नमस्कार मित्रांनो, मी जयेश बनकर अतिशय उपयुक्त माहिती घेऊन आलो आहे. बांधकाम कामगारांसाठी नवीन योजनेअंतर्गत इजेंटियल किट बदलाविषयी. अत्यावश्यक किट म्हणजे तरी काय? मित्रांनो, बांधकाम कामगार क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी सरकारकडून इजेंटियल किट म्हणजे अत्यावश्यक वस्तूंसाठी संच दिला जातो. ही योजना महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाकडून चालवली जाते. दोन हजार सतराची योजना. पूर्वी दोन हजार सतरामध्ये याच योजनेचा फक्त सात चा संच दिला जात होता. या वस्तू लहान आणि मर्यादित स्वरूपामध्ये होत्या. अत्यावश्यक वस्तूंचा संच इजेंटियल किट इजेंटियल किट बद्दल नवीन शासन निर्णय जी आर दिनांक अठरा जून दोन हजार सतरामध्ये सात वस्तूंचा संच मिळत होता. आता दहा वस्तूंचा संच तुम्हाला नव्याने समाविष्ट केला आहे. या योजनेअंतर्गत लाभ कोणाला घेऊ शकतो? फक्त महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंद सक्रिय बांधकाम कामगार साठीच हा आहे. शासन निर्णयानुसार नोंदणीकृत आणि सक्रिय बांधकाम या अत्यावश्यक सेवा पुरवण्यात येणार आहे. पात्र कामगारांनी विहित नमुन्यातील अर्ज भरून प्रभारी कामगार आयुक्त, सहाय्यक कामगार आयुक्त, सरकारी कामगार अधिकारी किंवा जिल्हा कामगार सुविधा केंद्र येथे सादर करायचा आहे. हा अर्ज केल्यानंतर त्यांना या आवश्यक संच दिला जाणार आहे. आता पाहूया किटमध्ये कोणकोणत्या वस्तू आहेत. पत्र्याची पेटी, प्लास्टिकची चटई, धान्य साठवण पंचवीस किलोसाठी, धान्य साठवण कोठी बावीस किलो क्षमतेची, बेडशीट एक नग, चादर एक नग, ब्लँकेट एक नग, साखरेचा डब्बा, चहा पावडर डब्बा, वॉटर प्युरिफायर अठरा लिटर क्षमतेचा. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या बैठकीत निर्णय घेण्यात आलेला. पूर्वीच्या दोन हजार सतरा आणि नवीन दोन हजार पंचवीस जी आरची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये उपलब्ध आहे. मंडळाकडे नोंदणीकृत जे कामगार असतील त्यांना हा आवश्यक संच प्रदान करण्यात यावा असा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. पण तुम्ही जुना आणि नवीन दोन्ही जी आर पहा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंकवरून डाउनलोड करू शकता. महत्त्वाचा व्हिडिओ आहे, सर्व बांधकाम कामगारांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.